आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
ओम गम गणपतये नमः, ओम नमस्ते गणपतये, मोरया मोरयाच्या जयघोषानं तब्बल पस्तीस हजार महिलांनी एकत्र येत अथर्वशीर्ष पठणातून गणरायाला नमन केलं. गणेश नामाचा जयघोष करत ऋषी पंचमी निमित्त आयोजित सोहळ्यामध्ये ऊर्जेनं भरलेल्या वातावरणामध्ये हजारो महिलांच्या गर्दीचा उच्चांक या निमित्तानं पाहायला मिळाला. अथर्व शीर्षासोबत महाआरती आणि गणरायाचा गजर करत महिलांनी स्त्री शक्तीचा जागर केला. निमित्त होतं श्रीमंत दगडुशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट आणि सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं ट्रस्टच्या एकशे तेहतीसाव्या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये उत्सव मंडपासमोर आयोजित अथर्व शीर्ष पठण सोहळ्याचं.
कर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं। ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम् अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवाधरातात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः। सर्वं जगदिदं त्वत्तो जायते, सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो नलो नीलो नभः नो ध्यायन्ति नित्यं। त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रः ब्रह्म भूर्भुवस्वरो। गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वरूपं गकारः पूर्वहि निःश्रुत गायत्री छन्दः गणपतिर्देवता। ॐ गं गणपतये नमः। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्।
मोरया मोरया वरद विनायक मोरया।
मोरया मोरया चिंतामणी मोरया. मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया.
मोरया मोरया गिरिजा.
मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया महागणपती मोरया.
मोरया मोरया
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
शेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
मोरया मोरया दगडूशेठ मोरया.
अणुरेणूतून तुझे प्रतिकाया, तुझीच अवघी माया. या श्वासा श्वासाने आ, या श्वासाने आ, या श्वासाने या हृदयाने गजानना मंगलमूर्ती गजानना गजा तूच चराचर.
यावेळी खासदार सुनेत्रा पवार, पुणे विभागाच्या धर्मादाय सहआयुक्त रजनी क्षीरसागर, न्यायाधीश किरण क्षीरसागर, प्रसेनजित फडणवीस, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, राजाभाऊ चव्हाण, शुभांगी भालेराव, अर्चना भालेराव, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, यतीश रासने, सौरभ रायकर, मंगेश सूर्यवंशी, तुषार रायकर, अंकुश रासने यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पाऊस असला तरी पारंपरिक वेशामध्ये मध्यरात्री दोन वाजल्यापासूनच महिलांनी या उपक्रमाकरिता हजेरी लावण्यास सुरुवात केली. उपक्रमाचं हे चाळीसावं वर्ष होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला महिलांनी शंखनाद केल्यानंतर सोहळ्याला प्रारंभ झाला. त्यानंतर मन शांत करणारा ओंकार जप, गजानना गजानना मंगलमूर्ती गजानना या गणेश गीताच्या सादरीकरणानं वातावरण मंत्रमुग्ध झालं. महिलांनी मुख्य अथर्वशीर्ष पठण करत गणरायाला नमन केलं. मोरया मोरया दगडूशेठ मोरया असा गणेश नामाचा गजर करताना प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरील उत्साह ओसंडून वाहत होता. दगडूशेठच्या उत्सव मंडपापासून ते नानावाड्यापर्यंतच्या परिसरामध्ये महिलांनी अथर्वशीर्ष पठणाकरिता गर्दी केली. भक्तिरसात तल्लीन झालेल्या वातावरणात या कार्यक्रमाची सांगता आरतीनं झाली. महिला हात उंचावून टाळ्यांचा गजर करत गणरायाला नमन करत होत्या. अर्चना भालेराव, प्राध्यापिका गौरी कुलकर्णी यांनी सूत्रसंचालन केलं.
करून बाहेर पडायचंय, दोन्ही बाजूनी बाहेर पडायचं आहे.
अ, सर्वप्रथम मी सर्व महाराष्ट्रातल्या आणि सबंध भारतातल्या गणेश भक्तांना मनापासून ह्या गणेश उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देते.
कृपया आपण सावकाश सावकाश या, घाई गडबड करू नका.
आजची ही अतिशय उत्साहपूर्ण सुंदर रम्य पहाट एवढ्या मोठ्या महिलांच्या सं समुदाय अथर्वशीर्ष पठणाने अ, झालेली आहे. अतिशय सुंदर वातावरणामध्ये आरती पण झालेली आहे आणि अ, एवढ्या मोठ्या संख्येमध्ये महिला ह्या पवित्र मंत्र म्हणतायत, त्याने वातावरण सगळं दुमदुमून जातंय.
ऋषीपंचमी निमित्त आलेल्या महिलांच्या व्यतिरिक्त इतर पुरुष भाविकांनी कृपया थोडा वेळ थांबावे, महिलांना वाट करून द्यावी.
अतिशय अवर्णनीय अनुभव आहे आणि मला याचा एक भाग होता आलं, ह्यातच मी माझं भाग्य समजते.
महिलांचे दर्शन झाल्यानंतर आपण दर्शनाला यावे.
बाप्पाचरणी हीच प्रार्थना केली की भारताचं, महाराष्ट्राचं जे काही संकट येत आहेत ते दूर होऊ दे आणि प्रत्येक जनतेला सुखी, समाधानी, आनंदी आणि आरोग्यदायी ठेव.
या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.